महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. विष्णू घुलेचे समाजकार्य मुंडे साहेबांच्या विचारांना अभिप्रेत: डॉ. प्रीतमताई मुंडे. येवता येथे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे उद्घाटन. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आयुष्यभर तळागाळातील लोकांचा विचार केला. गरजूंना मदत करणे आणि समाजासाठी कार्य करणे हीच त्यांना खरी आदरांजली आहे. विष्णू घुले यांनी राबवलेले समाजकार्य हेच मुंडे साहेबांच्या विचारांना अभिप्रेत आहे, असे प्रतिपादन भाजप नेत्या डॉ. प्रीतमताई मुंडे यांनी केले. केज तालुक्यातील येवता येथे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी भाजपचे युवा नेते विष्णू घुले यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिर आणि शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उद्घाटनपर भाषणात डॉ. प्रीतमताई मुंडे बोलत होत्या. कार्यक्रमापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सामूहिक अभिवादन तसेच ग्रामदेवतेचे दर्शन घेण्यात आले. डॉ. प्रीतमताई मुंडे पुढे म्हणाल्या, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यावर या भागातील लोकांनी नेहमीच प्रेम केले. त्यांनीही शेवटच्या घटकाचा विचार करून कार्य केले. त्यांच्या विचारांना अनुसरून त्यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात विविध उपक्रम राबवले जातात. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो कार्यकर्ते लोकाभिमुख कार्यक्रम राबवतात. विष्णू घुले यांचा उपक्रमही तितकाच स्तुत्य असून सभापती पदाच्या कार्यकाळात त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. कार्यक्रमाला भाजप नेते संतोष हंगे, माधवराव निर्मळ, विजयकांत मुंडे, माजी सभापती परिमला घुले, संदीप पाटील, भगवान केदार, डॉ. वासुदेव नेहरकर, मुरलीधर ढाकणे, मधुर मुंडे, सुनील हिरवे, जयश्री गदळे यांच्यासह सर्व सरपंच, भाजप व मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसंत सोनवणे यांनी करून आभार मानले, तर सूत्रसंचालन रमेश बिक्कड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विष्णू घुले यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच येवता जिल्हा परिषद गटातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त येवता गटातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करणार. विष्णू घुले. येवता जिल्हा परिषद गटातील अनेक तरुणांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आजपासून येवता जिल्हा परिषद गटातील सर्व प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले जाणार आहे, अशी माहिती भाजपचे युवा नेते विष्णू घुले यांनी दिली.
जोरात आरडायल्यावर कसं जमल? तोंडावर बोट म्हणजे काहीच बोलायचं नाही. ओके, सगळ्यांना मिळालेलं आहे रायटिंग पॅड? ज्यांना नाही मिळालंय त्यांना माझं भाषण झाल्यावर मिळेल. आणि जर मध्ये मध्ये तुम्ही आरडाओरडा केला, दंगामस्ती केली, तर ज्याला मिळालंय त्याचं पण काढून घेणार. जमतंय का? नाही ना? <laughs> म्हणून चूप, एकदम शांतपणे आपल्याला बसायचं. मला माहिती आहे खूप वेळ झालाय, माझ्या आधी खूप लोकांनी भाषण केले आणि आज आपण काय कार्यक्रम करतोय, कशासाठी घेतोय हे मोठ्या माणसांना तर माहिती आहे, पण पडलेला आहे. आज आपण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलाय. शालेय साहित्याचं वाटप आहे, त्याचबरोबरीने रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे. येवत्यामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांचं मूळ गाव आहे हे ते सन्माननीय माधव तात्या निर्मळ, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित संतोष दादा, विजयकांत भैया, मुरली बाप्पा, बाळासाहेबजी गायकवाड, डॉक्टर मेहरकरजी, भगवानजी केदार, आमचे बंधू सुनीलजी हिरवे हे, त्याचबरोबरीने संदीपजी पाटील, मधुर मुंडे, पंचायत समितीचं सभापती पद भूषवणाऱ्या परिमळा घुले, गदळेताई या कार्यक्रमासाठी ज्यांनी छोटंसं प्रास्ताविक केलं आणि गावावर वारंवार होणारा अन्याय व्यक्त केला ते सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन सोनवणेजी, माजी सरपंच वसंतजी सोनवणे, रमेशजी जोगदंड, गणेशजी निर्मळ, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते विष्णू घुले, सर्व नाही नाही का मला कंपल्सरी नाही आता मला कुठं मत मागायचं, त्यामुळे एखाद दुसरं नाव राहिलं जरी तरी काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. उपस्थित सगळे कार्यकर्ते सर्व, मला माझ्यासाठी मत नाही मागायचंय असं, हा मला माझ्यासाठी मत मागायचं नाहीये. आज कार्यक्रम खरं तर होता मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने, पण मला तर असं वाटलं की जसं काही जिल्हा परिषदच्या प्रचाराचा नारळच फुटलाय का काय की म्हणून. खूप खुश होऊ नका. आपण कोणत्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो? भारतीय जनता पार्टीचं. त्यामुळे गटाची रचना बदलली, गटाचे नाव बदलले, ज्या गावावर अन्याय होत होता ते सर्कलचं गाव झालं, आरक्षण बदलले. म्हणून पंकजाताईंनी सूचना पण केली, चांगल्या भारीच्या बॅगा घेऊन ठेवा, जिथे जिथं महिला आरक्षण पडलंय तिथं तिथं आपल्या पत्नीची बॅग घेऊन बाहेर थांबणं हे पतीवरती वेळ येऊ शकते, सांगता येत नाही. राजकारणात कशाचा काही भरोसा नसतो. आजच आपण हे सर्कल आपल्याला बहाल झालेलं आहे आणि आपण इथले उद्याचे उमेदवार आहे असं कोणीही काहीही करायची आवश्यकता नाही. अजून आपल्या तारखा पडलेल्या नाहीत, अजून आपल्या औपचारिक मुलाखती सुरू झालेल्या नाहीत, त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही घाई करण्याची काही गरज नाही.
आपल्याला शेवटी आज ज्या मुंडे साहेबांच्या आठवणीत आपण हा कार्यक्रम घेतोय त्या मुंडे साहेबांचे आपल्यावर संस्कार आहेत. आपल्याला सत्ता मिळो किंवा न मिळो, पद मिळो किंवा न मिळो, पण सातत्याने आपण सर्वसामान्य माणसांच्या सेवेत राहिलं पाहिजे. हे संस्कार आपल्याला आहे. कोणाकोणाचे रायटिंग पॅड काढून घेऊ मी? सगळ्यांच्या हाताच्या घड्या सुटलेल्या मला दिसताय. तोंडावर बोट पटकन. या मुंडे साहेबांच्या संस्कारांचा आपल्याला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार हा करणं ही खरी आपली यामागची भूमिका आहे. निवडणुका येतात जातात, काय कोणी बघितलं नाही, कशाची गॅरंटी द्यावी. मगा वडवणीमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम करत असताना मी निर्मळ तात्याला म्हणले की मला तुमचं नाव पहिल्यांदा राजकारणात मी ऐकलं कधी, माझ्या विरोधात उभं राहणारा कोणतरी एक तगडा उमेदवार शोधलेला आहे म्हणले धारूर तालुक्यामध्ये. मग लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवार असेल आणि ते राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. म्हणलं जाऊ दे आता काय असतं नशिबात, तात्या तुम्ही निवडणूक लढवली नाही, मी निवडणूक लढवली नाही. ही आपली भारतीय जनता पार्टीचं हे आपलं तंत्र आहे की 10 वर्ष जिल्ह्याचं मी नेतृत्व केलं, परंतु त्या काळात त्या क्षणी जे आपल्या श्रेष्ठींना वाटलं की जिल्ह्याची गरज आहे, राज्याच्या राजकारणात ज्या गोष्टीची गरज आहे, तो निर्णय त्यांनी घेतला आणि ज्या पद्धतीने तो निर्णय मी आणि पंकजाताईंनी स्वीकारला त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या आयुष्यात येणारे निर्णय सुद्धा स्वीकारावे लागतील. तर प्रत्येक वेळी मला काय मिळालं, माझा काय फायदा, ह्या गोष्टींकडे लक्ष न देता आपण आपला पक्ष कसा वाढतोय, पक्ष किती मोठा होतोय या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण नुसतं एक माणूस जिल्हा परिषदचा सदस्य, एक माणूस नगरपालिकेमध्ये निवडून आला ह्यानी फरक पडत नाही. जोपर्यंत त्या संस्थांवरती आपल्या पक्षाची सत्ता येत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने विकास.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी वसंत सोनवणे, बीड जिल्हा ब्युरो चीफ.